नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. आज आपण लहान मुलांचा घोळाना फुटणं म्हणजे काय याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. लहान मुलांना बऱ्याचदा उन्हाळ्यामध्ये अचानकपणे नाकातून रक्त येणं चालू होतं. बऱ्याच पालकांना याबद्दल माहिती नसेल तर त्यामुळे मुलांना आणि पालकांना घाबरायला होतं. याची काय कारणे आहेत, त्यासाठी विशेष काय काळजी घ्यायला हवी आणि त्यावरती आपण काय उपाय करू शकतो, डॉक्टरांना भेटण्याची आवश्यकता कधी आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे महत्त्वपूर्ण माहिती राहणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. उन्हाळ्यामध्ये जेव्हा वातावरणातील उष्णता जास्त असते किंवा लहान मुलं जर उन्हात बराच वेळ असतील, शरीरातील उष्णता वाढली असेल तर नाकातून रक्त येण्याचा त्रास काही मुलांमध्ये दिसतो. यालाच घोळाना फुटणं असं म्हणतात. घोळाना फुटण्याची काय कारणे आहेत? जेव्हा लहान मुलं बराच वेळ उन्हामध्ये असतात किंवा वातावरण खूप उष्ण झाल्यानंतर शरीरातील उष्णता वाढते, अशा वेळी घोळाना फुटतो. नाकामध्ये भरपूर रक्तवाहिन्या असल्याने उन्हाळ्यातील उष्णतेने त्या प्रसरण पावतात आणि त्या फुटून रक्तस्राव होणं चालू होतं. आपण जर प्रत्येक ऋतूमध्ये त्या त्या ऋतूनुसार काळजी घेतली तर असे त्रास होत नाहीत. याबद्दलचे सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. घोळाना फुटल्यास काय उपाय करता येतील? अशा पद्धतीने नाकातून अचानक रक्तस्राव आल्यामुळे लहान मुलं खूप घाबरतात. त्यामुळे मुलांना शांत करून शांत ठिकाणी बसवा. नाकातून रक्त येणं चालू झाल्यानंतर श्वास घेणं बंद होणार नाही अशा रीतीने नाकाच्या वरती चिमट पकडून ठेवा. त्यामुळे रक्तवाहिन्यांमधून येणारं रक्त कमी होऊन रक्तस्राव कमी होतो. रक्तस्राव कमी झाल्यानंतर सुती कपड्यामध्ये बर्फ गुंडाळून त्याने नाक शेकवा. त्यामुळे रक्तवाहिन्यांमधून होणारा रक्तस्राव कमी होण्यासाठी मदत होते. थंड पाण्याने हात, पाय आणि डोकं भिजवा. त्यामुळे ही उष्णता कमी होऊन घा घोळाना कमी होण्यास मदत होते. मुलांना शांत आणि थंड ठिकाणी बसवून लिंबू साखर पाणी प्यायला द्या. त्यानेही शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते. जर लहान मुलांना सतत अशा पद्धतीने घोळाना फुटण्याचा त्रास होत असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने काही औषधोपचार घेणं गरजेचं आहे, जेणेकरून शरीरातील उष्णता सतत वाढणार नाही. उन्हाळ्यामध्ये वातावरणात उष्णता जास्त असताना शक्यतो बाहेर पडणं टाळा. घरातील वातावरण थंड आणि हवेशीर राहील याकडे लक्ष द्या. लहान मुलांचे कपडे शरीराला व्यवस्थित हवा लागेल अशा पद्धतीचे ठेवा, म्हणजे उष्णता वाढणार नाही. खेळण्याच्या वेळाही शक्यतो उन्हाच्या आधी आणि सूर्यास्तानंतरच्या ठेवा, म्हणजे ऊन लागून घोळाना फुटणार नाही. ज्या मुलांना सतत अशा पद्धतीने घोळाना फुटण्याची सवय होत असेल त्या मुलांना रात्री झोपताना तळपायाला तूप लावून कांस्य धातूच्या वाटीने मसाज केल्याने त्रास कमी होण्यासाठी मदत होते. उन्हाळ्यामध्ये पुरेसं पाणी, द्रवपदार्थ आणि शरीरात थंडावा देणारा आहार घेणे गरजेचं आहे.
आहारामध्ये घरी बनवलेले सरबत, खीर, योग्य प्रमाणात गोड पदार्थ द्यायला हरकत नाही. त्यामुळे शरीरात पुरेसं पाणी टिकून राहतं. आहारामध्ये पुदिना, जिरं, दही, ताक, तूप, काकडी, कांदा, लिंबू अशा पदार्थांचा नियमित समावेश ठेवा. त्यामुळेही उष्णता वाढत नाही. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. परत भेटूया नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.